नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज कुमठे वनीकरण येथे दत्त जयंतीनिमित्त भव्य दिव्य दुसरा एक बैल बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मंडळी, या सुवर्ण नामदार केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा पंचम हिंद केसरी सर्जा देखील आला होता. तर मंडळी, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा पंचम हिंद केसरी सर्जा नक्की कोणत्या सेमीमध्ये पळताना दिसणार आहे ते. तर मंडळी, आजच्या कुमठे मैदानामध्ये सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आणि सेमीच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांच्या लाडक्या पंचम हिंद केसरी सर्जाची व शंकरची चिठ्ठी ही गट क्रमांक एकमध्ये तास क्रमांक चारमध्ये लागली आहे. तर मंडळी, आपल्या सर्वांचा लाडका पंचम हिंद केसरी सर्जा दुसरा सेमी क्रमांक एकमध्ये तास क्रमांक चारमध्ये पळताना दिसणार आहे. तर मंडळी, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मग भेटूया असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन.